बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी प्रलंबित विकास कामांवरून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना धारेवर धरत कठोर शब्दात सवाल केले. शेगाव दिंडी मार्गाच्या अपूर्ण कामावर ठेकेदार व अधिकाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. बाळापूर मतदारसंघातील प्रलंबित विकास कामांवरून स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी थेट सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांवरच निशाणा साधत त्यांना धारेवर धरले. विशेष म्हणजे शेगाव दिंडी मार्गाची दुरावस्था हा या वादाचा केंद्रबिंदू ठरला आहे. आमदार देशमुख यांनी सांगितले की या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम दोन हजार एकवीस मध्ये पूर्ण होणे अपेक्षित होते. निविदा संपुष्टात आल्यानंतरही काम अद्याप अपूर्ण आहे. एवढेच नव्हे तर संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्याला वाचवण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. दिंडी मार्गाच्या खराब अवस्थेमुळे यात्रेकरूंना, वाहनधारकांना आणि स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यात रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून अपघाताचा धोका वाढला आहे. स्थानिकांनी या परिस्थितीबाबत संताप व्यक्त करत प्रशासनाने तातडीने काम पूर्ण करावे अशी मागणी केली आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाने मात्र या आरोपांवर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. पुढील काही दिवसात या वादावर काय तोडगा निघतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
बाळापूर मतदारसंघाचा दिंडी मार्ग दोन हजार एकोणीसला मंजूर झाला. दोन हजार एकवीसला त्याचा कार्यालय आदेश आहे. दोन हजार एकोणीसला त्याची चोवीस महिन्याची मुदत होती, दोन वर्षाची. आज तीन वर्षे शिल्लक झाले, म्हणजे पाच वर्षे होऊन बाळापूरचा दिंडी मार्ग अद्यापर्यंत हेतू पुरस्कारपणे की त्या ठिकाणी उद्धव साहेबाचा आमदार असल्यामुळे तो दिंडी मार्ग करायचा नाही. अरे तुम्हाला रोष आहे तर आमच्यावर, आम्हाला करा, काय करायचं आहे तर. त्या शेगावला हजारो भाविक पैदल जातात. असं गलिच्छ राजकारण तुम्ही करता की तो दिंडी मार्ग जाणबुजून बंद पाळायचा, त्याचं कामकाज करायचं नाही. हजारो गजानन महाराजचे भक्त रोज शेगावला पैदल जातात, त्यांच्या पायाला फोडं येतात. जाणबुजूनपणे तीन वर्ष झाले हा दिंडी मार्ग विलंब केला. त्याला मुदतवाढ किती दिल्या? पाच मुदतवाढ दिल्या. पाच पाच मुदतवाढामध्ये एकही मुदतवाढीमध्ये दंडात्मक कारवाई नाही, एकही मुदतवाढीमध्ये दंडात्मक कारवाई नाही. मग कशासाठी मुदतवाढ केल्या? आता त्याच टेंडरचं सुधारित अंदाजपत्रक शासनाला पाठवलं. ज्या कामाचं काम होऊन आज तीन वर्ष पूर्ण व्हायला पाहिजेत होते, त्याच्यात आता वीस कोटीची वाढ त्याच्यात करून टाकली. म्हणजे ह्या अकोला सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये करोडो रुपयाचा घोटाळा ह्या ठिकाणी चालू आहे.